असं तरी मांडवी वटावदारी नव बाई रे चाण बाई व बाप वळकू तरी येई नाव गोताबाईनी. ओळखू तरी येईना गोतावईनी तवा तरी जोमाच्या बंधवला चला तरी दावी तेव हाताबाईनी.
जाते छान दिसत.
चला तरी दावी ते हातावईनी चला बाई दावी तेव हाताबाईनी. असा तरी वर बाई माईचा गाडा गाडा तरी सावबी लीलाव वडा वर तरी माई लाव चुडाबाई भरा.
चालू केलं का? चालू नाही केलं. चालू केलं की सेकंद येते.
वर तरी माईला चुडाव भरा वर तरी बापाची दृष्ट व काढा वर तरी बापाची व दृष्ट बाई काढा.
दोन दोन सेकंद छान आलंय हम्म. जाते
असं तरी लगन सरावईत पाता बाईळा लावा आला व तोटा पाता तरी बाई आला व तोटा.
आम्ही येऊ का?
तुम्ही तरी आशात भुम्मव गाठा भुम्मबाई गावीच व पाताबाई
नाही, जेवण करू जेवण कुंकू तर लावलंय ना.
भुम्म तरी गावीच पातावईळ करमाळ तरी गावाचा व आहे बाई शाला.
परत पाच वाजता आणायला. चहा घ्या. चहा घेतलाय का म्हणताय?
करमाळ तरी गावीचा आहे वशाला वटी बाईच्या व नारवळला बंधू तरी बारबाई शिलाव गेला.
मला लावलंय का मला? नाही. कुंकू आहे. आणत नाही.
बंधू तरी बारबाई शिलाव गेला. असवरव माई बिवाव माई बापव असवताना असा इंगजी बाजाव होतो गंगा सागर नेसवताना नेसताना. बाऊलाव किसला दरवळ सुटला केवड्याचा हळद खिसका दळी ते सख्या व तुमच्या लग्नाचा.
कोण इंडती हवयसी नवऱ्या बाळाची मावयसी. मांडगवच्या दारी कोण इंडती गवळण, नवऱ्या ग बाळायाची नवऱ्या ग बाळाची मावयण.
मांडगवाच्या दारी एवढा रेंदा ग कशाचा झाला. नवरा नाहुनी परण्या गेला, नवरा नाहुनी प्रण्या गेला. मांडगवाच्या दारी कोण हिंडती गईन, कोण हिंडती गईन, नवऱ्या बाळाची बहीण.
वचावदारी रेंदाबाई कशावा इचाव झाला, नवरा तरी नाहुनी व प्रणयाबाई गेला.
कशावाईचा झाला नवरा कशाईचा झाला.
रेंदाबाई कशावा इचाव झाला, भाच तरी माझ्या ती रतवईन, नवरा तरी नाहुनी व प्रणयाबाई गेला. आस तरी वराबी ती चव गोड, गोड तरी कशानी बुजवईल, बाशिंग तरी वाऱ्यानव वाजवाईल. गोड तरी कशानी बुजवईल, भाच्या तरी माझ्या त्या रतवणच, बाशिंग तरी वाऱ्यानव वाजवाईल.
डिझाईन सगळी मोडायला.
घरात दासी जणीच्या घरात ओवी गाऊनी स्वरात, दासी जणीच्या घरात दळण दळिले सख्या श्रीरंगा, दळण दळिले सख्या श्रीरंगा, ओवी गाऊनी स्वरात दासी जणीच्या घरात दळदळिले सख्या श्रीरंगा, दळदळिले सख्या श्रीरंगा.
जणीच्या घरात गाऊनी स्वरात जासी जणीच्या घरात. ते सख्या श्रीरंगा स्वरात दासी जणीच्या घरात.
पहिली माझी ओवी ग पंढरीच्या पांडुरंगा, पहिली माझी ओवी ग पंढरी.